नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात सूर्यमालेतील सर्व ग्रह एका ठराविक वेळेनंतर आपली राशी परिवर्तन करत असतात आणि याचा परिणाम 12 राशींवर दिसून येतो. त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रह, तारे यांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. आता चैत्र नवरात्र संपल्यावर 24 एप्रिलला शुक्रग्रह मेष राशीत प्रवेश करणार आहे. काही राशी अशा आहेत ज्यांना खूप त्रास सहन करावा लागला होता, तो त्यांचा त्रास आता संपणार आहे. त्यांना या परिवर्तनामुळे सुख आणि आनंद मिळणार आहे. त्यांना आत्तापर्यंत जे काही सहन करावे लागले आहे ते थांबणार आहे. अशा भाग्यवान राशी कोणत्या आहेत, चला तर मग आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात प्रथम रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीमध्ये प्रेमसंबंधातील सर्व अडचणी दूर होणार आहेत. तुम्हाला तुमच्या भाग्याची पुरेपूर साथ देखील मिळणार आहे. तुमची दीर्घकाळापासून थांबलेली कामे आता मार्गी लागणार आहेत. तसेच तुम्हाला करिअरमध्ये चांगले यश देखील प्राप्त होणार आहेत. तुमच्या सर्व गोष्टी मनासारख्या होणार आहेत. तुम्हाला जोडीदाराचे प्रेम आणि सौख्य लागणार आहे. मित्रांनो, दुसरी रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. या राशीमध्ये मिथुन राशी जे काही काम हाती घेणार आहे त्या त्या कामात त्यांना यश मिळणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुख प्राप्त होणार आहेत. तुम्हाला अपत्य सुखाचा अनुभव देखील घेता येणार आहे. कामकाजाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून शाबासकी मिळणार आहे. तसेच तुमच्या व्यापाराचा विस्तार देखील वाढणार आहे. तसेच व्यापारामध्ये तुम्ही चांगला नफा देखील प्राप्त करू शकता. मित्रांनो, तिसरी रास आहे ती म्हणजे कर्क राशी. यामध्ये तुमचा मानसन्मान वाढणार आहे. तुम्हाला व्यवसायामध्ये नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीमध्ये चांगला लाभ मिळणार आहे. तुम्ही एखादी नवीन मालमत्ता खरेदी करू शकता. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि प्रसन्नता राहील. मित्रांनो, शेवटची आणि चौथी रास आहे ती म्हणजे धनुराशी. तर धनुराशीच्या लोकांना या क्षेत्रामध्ये विशेष यश मिळणार आहे. तुमची आर्थिक स्थिती भक्कम होणार आहेत. तसेच तुम्हाला मिळकतीचे नवीन मार्ग देखील मिळणार आहेत. तुम्ही या काळामध्ये एखादे नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. मेहनतीने केलेल्या कामामध्ये तुम्हाला चांगले यश प्राप्त होणार आहे. तसेच तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी शुभ वार्ता देखील कळू शकते. मित्रांनो, आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन लेखासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.